लावा तुमचं यूट्यूब लावा चॅनल, आता लाईव्ह बिलकुल.
हॅलो. कृपया सर्वांनी शांततेचं सहकार्य करावं. महिला मंडळ, महिला समोरच्या, तुमचा फार आवाज येतो, थोडं शांत बसा. एक माझा प्रश्न आहे, मला आपण सर्वांनी एक सांगा, या ठिकाणी बाबासाहेबांचे विचार ऐकण्यासाठी किती जण आले? हात वरे करा. इमानदारीच्या मरशा जाता तू लबाड बोलशात. आणि फक्त गाणे ऐकण्यासाठी टाइमपास म्हणून किती आले त्यांनी हात वरे करा. हा, ते आमच्या ढाले साहेबांना दाखवायचं. ते म्हणाले, जरा काय नाही दादा, 5-10 मिनिटामध्ये हे करा. विचार ऐकायचे ना, आवाज काढा. मला तुम्हाला तिसरं वर्ष आहे ना माझं. ऐकायची भाषण इच्छा आहे का? तुमची इच्छा आहे का? भाषण करू का? पाणी लावून करू का?
बिना पाण्याची.
भाषण पाणी लावून करू का बिन पाण्याचं? जर आवाज मजा आहे तर आवाज काढायचा. पाणी लावून करू का न पाणी लावता, बिन पाण्याचं? चला, एकदा जोरात नारा द्या. नारा देत असताना एक सूचना, जे मनुवादी अवलादीचं असेल त्यांना अजिबात नारा द्यायचा नाही. नारा देत असताना जे कट्टर आंबेडकरवादी आहेत त्यांनी हात वरे करून नारा द्यायचा. बरोबर आहे? बघायचं आपल्याला काही घुसले का इकडे RSS वाले. सगळ्यांनी जोरानी कॅमेरे फिरवा, आपल्याला चेक करायचं काय आलेत का तिकडले RSS वाले. सर्वांनी हात वरे करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. बरं, मला सांगा, मिरच्या कुठे लागतात? मिरच्या? बोलेल जरा. मिरच्या कुठे लागतात? कुठे लागतात? एकच आवाज येऊ दे असा. मिरच्या कुठे लागतात? झाडाला ना? बरोबर आहे. माझ्या बहिणीला मिरच्या झाडाला लागतात ना? खरं आहे तुमचं, परंतु फरक लक्षात घ्या. आता सध्या आहे की नाही, आंबेडकर म्हणलं, आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर म्हणलं की बरोबर मिरच्या लागल्या. खोट्या लागल्या तुम्हाला माहित आहे? नाव घ्यायचं नाही, हं? चांगलं वाटत नाही.
कारण सध्या एक विषय चालू आहे, ज्या लाईननी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये थैमान घातलं. शाकाल माहित आहे का? शाकाल, अमित शहा, शाकाल टकला माहित आहे का? हात वर हे करा. शाकाल माहित आहे? शाकाल, शाकालचं एक स्टेटमेंट आहे, कुछ लोग अंबेडकर, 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 अंबेडकर कह रहे हैं, अंबेडकर का नाम लेना ये फैशन है. अरे, इतना नाम तो भगवान का लेते, सात जन्म स्वर्ग में मिलता. त्यानं फक्त पाच सहा वेळेस म्हणाला आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर. त्या भडव्याला सांगायचं, तू पाच वेळा म्हणालास, मी हात वर केल्यानंतर आपण सर्वांनी फक्त आंबेडकर म्हणायचं, बाकी काही तास हात वर असेपर्यंत आपण सर्वांनी आंबेडकर म्हणायचं. त्या शाकालसाठी या दोन लाईन, मौका मिला मौका तो मरेंगे वतन पर. असा हात वरे केल्याने तुम्ही आंबेडकर म्हणायचं आणि तुम्ही सुद्धा हात वरे करून म्हणायचं सर्वांनी. त्या अमित शहाला उत्तर आहे, अबे पाचदा रे आंबेडकर, बघ कितीदा असते आंबेडकर. मिला मौका तो हात वरे केला नाही, बिना टावरची रेंज धरू नका. असा हात वरे केल्यानंतर आंबेडकर बाय असा, कळलं ना? बाबासाहेबाचा असा आणि माझा असा. मिला मौका तो मरे. अरे काय तुम्ही डोसकं फोडून मारून घेऊ का? असा हात वरे केल्याने तुम्ही आंबेडकर म्हणायचं आणि ताकदीनं म्हणायचं असं. आता मधात म्हणायचं नाही, माझा हात असा गेला की चोऱ्यानं आंबेडकर म्हणायचं. मी हात खाली होत नाही तोपर्यंत म्हणत राहायचं, माझा जोपर्यंत हात वरे असेल तोपर्यंत. मिला मौका तो हे गोटान रे, घाल माझ्या डोक्यात एक. खान कोण घेऊन ये. अरे माझ्या भावानो, हात वरे केल्यानंतर, अगोदर नाही, मी हातच वरे केला नाही की, थोडं समजून घ्या ना, मला हात वर होऊ दे की. आता म्हणू नका, मला भाषण करायचं आहे. नसता काय झालं, पहिलेच मी भाषणाला भियालो. पहिला परवाला भाषण केलं मी, चांगलं वाटते. अर्धे पळून गेले, भाषण सुरूच, अर्धे पळून गेले, भाषण सुरूच, अर्धे पळून गेले, भाषण सुरूच.
शेवटी एकच उरला माझ्यासारखा 90 किलो वजनाचा. ऐकणार आहे का भाषण करणार आहे? भाषण सुरूच. भाषण थांबिलं.
हॅलो.
बाबा, सगळे तर गेले, तू कशाला थांबला?
फोन पेच नाही चालू राहिला.
भाषण आवडलं का? धन्यवाद. म्हणे, नाही दादासाहेब, भाषण आवडलं नाही. मग थांबला कशाला? म्हणे, तुम्ही ज्या माईक मध्ये बोलता तो साऊंड माझा आहे म्हणून थांबलो म्हणे.
का म्हणला?
हिंमत करून करायलो मी. आता बघा, लक्ष द्या.
हा.
आंबेडकर हात वरे केल्यानंतर,
हा, ठीक आहे.
मौका मिला तो मरेंगे वतन पर, सीना तान के कहेंगे धरती पर. मौका मिला तो मरेंगे वतन पर, सीना तान के कहेंगे धरती पर. शाकाल.
कर मग.
एक बार नहीं, हजार बार नहीं, करोड़ बार नहीं, अरे जब तक है जान नाम लेके रहेंगे, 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 नाम लेके रहेंगे. धन्यवाद.
ठीक आहे मग.
अरे, आंबेडकर आमचा श्वास आहे. आम्ही त्या नावाशिवाय जगू शकतो का? अरे शाकाल म्हणी, इतना आंबेडकर का नाम लेते तो स्वर्ग में जगह मिलती. अबे येडझव्या, ते स्वर्ग नरक देव देवता आम्ही 14 ऑक्टोबर 1956 ला माई बहिणीनो सोडले की नाही आम्ही? 14 ऑक्टोबर 1956 ला नागपूरला आम्ही स्वर्ग नरक सोडला की नाही? आम्ही देव भगवान सोडला की नाही? मग स्वर्ग कोणाला पाहिजे? याला की त्या टकल्याला? मी अमित शहा, तुला स्वर्गाबद्दल फार प्रेम आहे. आम्ही भीम टायगर सेनेच्या वतीने, लोक मेल्यानी श्रद्धांजली वाहतात, तू लवकर स्वर्गात जाऊन सगळ्यांनी उभा राहा आणि या ठिकाणी 1 मिनिटाची अमित शहाला श्रद्धांजली व्हायची. उठा.
टकल्याला दाखव पाय.
त्याला स्वर्गात जायसाठी उठा, उठा. लई स्वर्ग स्वर्ग म्हणाले. जरा सर्वांनी जे आंबेडकरवादी मनुवाद्यांनी उठायचं नाही. लई म्हणाले स्वर्ग में जगह मिळती, सात जन्म जगह मिळती. या ठिकाणी भीम टायगर सेना राळेगाव तालुका शहर शाखेच्या वतीने ज्या अमित शहानी संसदेमध्ये सांगितलं, हे लोक आंबेडकर, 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 आंबेडकर म्हणतात. अरे, एवढं नाव जर देवाचं घेतलं असतं, त्याला सात जन्म स्वर्गात मिळाले असते. आम्हाला नको बापू, तू सात जन्म राय. अबे, आमचं किती मोठं मन, मेल्यानी लोक श्रद्धांजली वाहतात, आम्ही अगोदर व्हायलो.
जिवंतपणी या ठिकाणी अमित शहांना स्वर्गवासी लवकर व्हावं, अमित शहा लवकर स्वर्गात जावं म्हणून भीम टायगर सेनेच्या वतीनं 1 मिनिटाची श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. मी एक म्हणेल सावधान आणि दोन म्हणेल की विश्राम. आता आपल्याला साकार अमित शहाला श्रद्धांजली व्हायची आहे भीम टायगर सेनेच्या वतीने. आता सुरुवात, सावधान, कोणाचा आवाज आला नाही पाहिजे, मरायला ते आता दुःखाची गोष्ट आहे. जाय बाबा लवकर स्वर्गात. एक.
कामावून आली असं त्याच्या झाडू झाडू करून त्यानं धुतलं मटण, मीठ टाकलं, पाणी टाकलं.
थांब रे, श्रद्धांजली वाह. दोन. किती डोळ्यात पाणी आलं तुमच्या, माणूस गेला त्या. सगळ्याचे ओले डोळे दिसले त्याचे. डोळे पुसू पुसू परेशान आहात तुम्ही. अमित शहा गेला म्हणून रडा.
त्याला पाहिजे ना.
त्याच्या आत्म्याला शांती मिळायसाठी.
दादासाहेबाला पाहिजे म्हटलं. मी तर माझ्या पाहूनच घेईन. मी तुम्हाला विचारून घेईन कोणत्या चॅनलचा आहे म्हणून.
नाही, ते दादासाहेब
बघा, मला वाटते देशात अशी घटना घडली नसेल.
ते तर आम्हाला मला वाटतं तुम्ही नागपूरला मुलाखत घेतली होती.
जीवन ना. केंद्रीय मंत्र्याला.
हो.
मायानो, मला एक 10 मिनिटं द्या फक्त. बोलू का ढाले साहेब? ढाले साहेब, बोलू? बघा मायानो आणि भगिनीनो,
हॅलो, बोल ना.
आजचा कार्यक्रम मनुस्मृती दहन आहे.
हा?
10 मिनिटाचा मी वेळ घेणार आहे आणि माझ्या भाषणाला सुरुवात करणार आहे. तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, पेरियार रामस्वामी नायकर, कोट्यावधी दलित पीडित बहुजनांचे उद्धारकर्ते, प्रकांड पंडित, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, वसंतराव नाईक, माता भीमाई रमाई जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, अजून काही?
लाईव्हवर क्लिक
सगळ्याला घेऊन चालायचं आपल्याला.
फातेमा शेख.
संत बसवेश्वर, अण्णाभाऊ साठे,
फातेमा शेख, फातेमा शेख.
हजरत टिपू सुलतान, मा फातेमा बीबी शेख, जय भीम.
फातेमा शेख. फातेमा शेख.
हो.
क्या बात है.
ठीक आहे मग.
सगळ्या महापुरुषाला त्रिवार वंदन करतो.
झोपाच्या अगोदर.
आज विचारपीठावर मी कोणाचं नाव घेणार नाही, यासाठी नाव घेणार आहे तर नावासाठी कोणीच आलं नाही. आलं असेल तर मी त्याचं नाव घेतो. आलं कोणी नावासाठी? कोई आया क्या नाम के लिए कि मेरा नाम ले लो बोल के? नहीं, सब नाही, नाही, सादिक भाई तर ते जातीसाठी म्हणजे काय म्हणतात हो, माती खाणारी माणसं आहेत. मायानो, तीन पॉईंट मी अत्यंत महत्वाचे मांडणार आहे, फक्त लक्ष द्या. तुम्ही टाइमपास, गाणे लावणे, एन्जॉय जर केले ना तर माती आहे तुमची माती. मी ढाले साहेबाला विनंती करतो, भीम टायगर सेनेचे कार्यक्रम मनोरंजनासाठी असू नये. भीम टायगर सेनेचे कार्यक्रम झोपलेल्या माणसाला जागा करण्यासाठी, जागा झालेल्या माणसाला उभा करण्यासाठी, उभा झालेल्या माणसाला एका हातात टिपू सुलतानची तलवार, दुसऱ्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पेन देण्यासाठी कार्यक्रम आजचे आहे. अरे, आमचे कार्यक्रम जर मनोरंजनासाठी असले, गौतमी पाटलाला आणायचं नाचवायसाठी? ते बाबासाहेबांचा कार्यक्रम आहे, प्रतिमा आहे का बाबासाहेबांची स्टेजवर? गौतम बुद्ध आणि बाबासाहेब, बरोबर आहे? आणि बघा, हे तर सगळेजण सिद्ध केलं मी विचार ऐकण्यासाठी. एक माणूस जर Dadasaheb Shelke भाषण करताना कमी झाला ना, 1 लाख रुपये माझ्याकडून घेऊन जायचे, एक जरी माणूस. पण तुम्ही ते सुरुवातीला म्हणले, मला दुःख वाटलं. दादासाहेबांनी एक थोडक्यामध्ये, मी आयुष्यात कोणी असं म्हणलं नाही, तरसतात Dadasaheb Shelkeला. ढाले साहेब, येत नाही मी आता. तीन मुद्दे महत्वाचे. बघा, मनुस्मृती दहन दिवस आहे. 25 डिसेंबर 1927 ला बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली. पण माझ्या मायांनो, बहिणीनो, बाबासाहेबांनी जरी 25 डिसेंबर 1927 ला मनुस्मृती ठणा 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 जाळली जरी असेल, आजही मनुस्मृती परभणीच्या माध्यमातून, आजही मनुस्मृती अमित शहाच्या माध्यमातून, आजही मनुस्मृती शेखर यादव उत्तर प्रदेश उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती याच्या माध्यमातून फणा काढताय, फणा, डंक मारण्यासाठी फणा. आणि म्हणून तो फणा खेचून काढण्यासाठी भीम टायगर सेनेनं कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. फणा कळते का? कोण जाणार असेल? फणा कळते नागाचा फणा? एक मुद्दा, मनुस्मृती दहन परभणी प्रकरण ऐकलं का तुम्ही? परभणी काय कमाल आहे हो? परभणीला सोपान दत्तराव पवार नावाच्या माणसाने, काही गरज नाही, बघा कसा किडा याच्यामध्ये, किडा, किडा, किडा कळते का? खोटा आहे, जागा विचारायची नाही हा? सोपान दत्तराव पवार नावाच्या माणसामध्ये कसा किडा मनुवादाचा आहे. गरज नाही, घेणं नाही, देणं नाही. संविधानाचं शिल्प होतं, प्रतिकृती होती, गेला वर.
गोटा घेऊन धड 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 सगळ्या संविधानाची प्रतिकृती मोडून टाकली. त्या सोपानला मला सांगायचं, अबे आई घाल्या, बाबासाहेबांचं संविधान या देशामध्ये आहे म्हणून आज 10 धर्म, 7,500 जाती, 29 राज्य, 8 केंद्रशासित प्रदेश, शेकडो प्रथा, परंपरा, भाषा, प्रांत या देशात सुरक्षित आहेत. अन्यथा माझ्या बाबासाहेबांचं संविधान नसतं तर या देशाची तेव्हाच वाट लागली असती. एवढंच नाही, तुम्हाला माहित आहे का, सोपान पवार ज्यांनी संविधानाची प्रतिकृती तोडली तो मेला की जिवंत आहे? बोला. ज्यांनी संविधान फोडलं तो जिवंत आहे की मेला? जिवंत आहे की मेला? अबे सोपान, अरे बाबासाहेबांच्या संविधानाची खासियत बघ. अरे जे संविधानाला मानतात त्याला तर संविधान सुरक्षित ठेवतं, पण जे संविधानाला विरोधही करतात त्यालाही संविधान सुरक्षित ठेवतं. काय कमाल आहे संविधानाची! म्हणजे जे संविधानाला मानतात त्यालाही संविधान सुरक्षित ठेवतं आणि जे संविधानाला विरोध करतात त्यालाही संविधान सुरक्षा देतं, मरू देत नाही. सोपान, या देशात बाबासाहेबांचं संविधान नसतं, या बाबासाहेबांच्या औलादीने संविधानाची मोडतोड केल्यानंतर तुला त्या ठिकाणी कच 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 कापून टाकलं असतं. टाकलं असतं की नाही? तुम्ही जिवंत ठेवलं असतं का? परंतु आयगाला जिवंत आहे, त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कारणीभूत आहे. आता त्याला पोलीस सुरक्षा आहे. मी परभणीला गेलो होतो, त्याला कमीत कमी 100 पोलीसवाले मागे पुढे, 100. आणि हे नालायक आजही संविधानाला टार्गेट करण्याचं काम करतात. दुसरा एक मुद्दा बघा, संविधानाला नख लावण्याचं, नख आपण म्हणतो ना, नरडीला नख लावायला का नख, कारण नख लावल्याने जीव जाण्याची शक्यता असते. बघा बाबासाहेबांनी काय केलं, पॉइंट लक्षात घ्या. आपले कार्यक्रम माणसं घडविण्यासाठी असतात, एन्जॉयसाठी नाही. आपले कार्यक्रम 31st म्हणून असू नये. आणि म्हणून काय झालं, अत्यंत महत्वाचा पॉइंट, तारीख होती 8 डिसेंबर 2012. ज्या बाबासाहेबांनी संविधानाला कोणी छेडछाड करू नये, संविधान बदलण्याचा प्रयत्न करू नये म्हणून भारतीय संविधान भारत युनियन संघराज्य आर्टिकल 141 आणि 142 मध्ये कोर्टाची नेमणूक केली. कोर्ट म्हणजे संविधानाचा कॅमेरा. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, चुकीचं करत असेल तर कोर्ट कचकून त्याचं नरडं धरतात, चल निर्णय मागे घे.
पण मला सांगा, एक म्हण आहे, जेव्हा कुंपण शेत खात असेल तर त्या संविधानानुसार इलाहाबाद उच्च न्यायालयाचा न्यायाधीश शेखर यादव यांनी 8 डिसेंबर 2024 ला विश्व हिंदू परिषदेच्या कार्यक्रमात भाषण केलं. जजला, न्यायाधीशाला कोण्या संघटनेच्या कार्यक्रमात जाता येत नाही. हा आई घाला शेखर यादव गेला न्यायाधीश हायकोर्टाचा आणि काय म्हणाला माहित आहे का? बघा, तुम्हाला राहायचं असेल माझ्या मायांनो, जज म्हणतोय जज, तुम्हाला राहायचं असेल तर इथे जे बहुसंख्य लोक आहेत, ज्यांची संख्या जास्त आहे, ज्यांचा धर्म मोठा आहे, त्याच्याच इशाऱ्यावर तुम्हाला चालावं लागल. त्याचा दुसरा अर्थ असा होतो, बौद्ध असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, पारसी असेल, ज्यू असेल, जैन असेल, हे अल्पसंख्याक आहेत, तुमच्या मताला काही किंमत नाही. तुम्हाला बहुसंख्याक लोकांच्या मतानुसार, म्हणजे हिंदू धर्माची 80% लोकसंख्या आहे, त्याच्या मतानुसार तुम्हाला राहावं लागेल. त्याचा दुसरा अर्थ होतो, अन्यथा हा देश सोडून जा. जाणार तुम्ही देश सोडून? काढा आवाज, मर्द आहे की काय नपुसासारखे मान हलवायले. तुम्ही देश सोडून जाणार आहे का? तुम्ही देश सोडून जाणार आहे? तारिक भाई, देश छोड़ के जाने वाले हो? अबे भडव्या शेखर, हा देश कोणाच्या बापाचा नाही. शेखर यादव, हा देश बहुसंख्यकाच्या मतावर चालणार नाही. शेखर यादव, हा देश भाजप सरकारच्या इशाऱ्यावर चालणार नाही. अबे आईगाल्या भडव्या, हा देश फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या संविधानावर चालणार आहे. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझी पहिली मागणी आहे की या ठिकाणी आमचा सोमनाथ मेला परभणीचा सूर्यवंशी, त्याला मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय देताना आमचे ज्येष्ठ नेते विजय वाकोडे वारले, त्याला या ठिकाणी मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि शासनाकडे मागणी करतो, ज्या PIने सोमनाथ सूर्यवंशीचा बळी घेतला त्याच्यावर 302 नुसार कारवाई करण्यात यावी, हा सांगण्यासाठी Dadasaheb Shelke आलेला आहे. मी आता शेवटाकडे वळतोय. शेवट माझ्या भाषणाचा. जे शेखर यादव म्हणाला, काय म्हणाला की हा देश बहुसंख्यक लोकांच्या मनावर चालणार आहे. त्याच्यासाठी मला चार ओळी आठवल्या. असेल सत्ता संपत्ती माज तरीही, तुम्ही आवाज काढा, जहागिरी नाही, जहागिरी नाही. शेखर यादव, असेल सत्ता संपत्ती माज तरी नाही, संविधानापुढे कोणाचीच दादागिरी नाही, बहुसंख्याक मतानुसार चालायला दादासाहेब. तुम्ही हात वरे केल्यानंतर म्हणायचं त्या भडव्या शेखर यादवला, जहागिरी नाही. हात वरे केल्यानंतर त्या शेखर यादवला, असेल सत्ता संपत्ती माज तरी नाही, संविधानापुढे कोणाची दादागिरी नाही, बहुसंख्याकाच्या मतानुसार चालायला दादासाहेब शेखर. हा देश कुणाच्या बापाची? कुणाच्या बापाची? कुणाच्या बापाची? अबे भडव्या, जसं तुम्ही रक्त सांडवलं या देशासाठी, तसंच बुद्धांना आणि मुसलमानांनी सुद्धा रक्त सांडवलेलं आहे. हा आमचा देश आहे, आहे की नाही? शेवट माझ्या भाषणाचा अत्यंत महत्वाचा, 2 मिनिटं. मनुवादी दहन दिवस, मनुवादी डोकं वर काढतंय. शेवट हे तिन्ही संदर्भ डिसेंबर महिन्यातले. माझ्या भाषणाचा शेवट असा आहे, तो टकल्या म्हणाला की फॅशन आहे आणि मला त्याला सांगायचं, शेवट माझ्या भाषणाचा, आपण सर्वांनी लक्ष द्यावं. माझ्या बहिणीनो, आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आणि अमित शहानी बाबासाहेबांचा अपमान केला, सांगितलं की याची फॅशन झाली. मला सांगा टोनू भाऊ, फॅशन कपड्याची असते ना? फॅशन कशा कशाची असते? फॅशन ताई, फॅशन कपड्याची असते ना? कपड्याची, बरोबर आहे का? अजून कशाची फॅशन असते? केशाची फॅशन असते, बरोबर आहे ना? केशाची फॅशन, कपड्याची फॅशन. आंबेडकर नाव घेणे फॅशन आहे का? फॅशन आहे ते आंबेडकर नाव घेणं? आणि म्हणून शेवट माझ्या भाषणाचा, अमित शहा, फॅशन नाहीये बाबासाहेबांचं नाव घेणं, फॅशन नाही. तू बाबासाहेबांचा अपमान केला आणि म्हणून काय आहे सांगण्या अगोदर आजच्या कार्यक्रमात ज्यांनी कोणी कायदा वाचला असेल, अनुसूचित जाती जमाती कायदा कलम 3(1)(v) कलम लिहून घ्या. कलम अॅट्रॉसिटी ऍक्ट 3(1)(v) मध्ये सांगितलं, राहू दे ना, मरणार कोणी, ए राहू दे, ते महत्वाचं नाही, ते बकेट बिकेट ठेवून दे ते.
शेवट बघा, अमित शहानी अपमान केला. अॅट्रॉसिटीची कलम 3(1)(v) सांगतो, आमचे आदर्श जे महापुरुष आहेत त्यांच्याबद्दल, त्यांच्यावर कोणी अपशब्द वापरत असेल, त्यांचा अवमान करत असेल, अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा 3(1)(v) नुसार गुन्हा आहे. मी कार्यक्रमात मागणी करतो की त्या अमित शहावर अॅट्रॉसिटी दाखल करावी शासनाने तात्काळ. आणि माझ्या शब्दाला पूर्णविराम देण्याऐवजी फॅशनचं उत्तर देतो आणि थांबतो. फॅशन म्हणाला, अबे फॅशन नाही अमित शहा, मग काय आहे? भित्र्या आणि शांत लोकांसाठी अनशन आहे, उपोषण. भित्र्या आणि शांत लोकांसाठी अनशन आहे. आम्ही बुडाला आग लावतो म्हणून मनुवाद्यांना टेन्शन आहे. आम्ही आग कुठे लावतो? आग कुठे लावतो? आवाज काढा, राळेगावचे टायगर आहेत यार तुम्ही. आम्ही आग कुठे लावतो? आम्ही आग कुठे लावतो? आम्ही आग कुठे लावतो? आमच्या बहिणी आग कुठे लावतात? कोणाच्या? मनुवाद्याच्या, मनुवाद्याच्या. आणि म्हणून फॅशनचं उत्तर 1 मिनिट फक्त त्या हरामखोरासाठी ज्याने अॅट्रॉसिटीचा गुन्हा केला, कलमासहित सांगितलं मी. आणि म्हणून बाबासाहेबांचं नाव फॅशन, नाव घेणं फॅशन नाही तर काय? इकडे लक्षात घ्या. शेवट तुम्ही सर्वांना म्हणायचं, काय म्हणायचं? पॅशन आहे, पॅशन. ऐकू आला शुद्ध शब्द? Passion, PASSION. बघा, असा हात वर केल्यानं जोराने म्हणायचं माझ्या भाषणाचा शेवट, सगळ्याची चड्डी पिवळी झाली पाहिजे. सगळ्याची म्हणजे ताईची बरं, मनुवाद्याची. भित्र्या आणि शांत लोकांसाठी अनशन आहे. अनशन म्हणजे उपोषण. भित्र्या आणि शांत लोकांसाठी अनशन आहे. अरे, आम्ही बुडाला आग लावतो म्हणून मनुवाद्यांना टेन्शन आहे. आम्ही बुडाला आग लावतो म्हणून मनुवाद्यांना टेन्शन आहे. दादासाहेब, दादासाहेब, बाबासाहेबांचं अर्थात आंबेडकरांचं नाव घेणं फॅशन नाही. अमित शहा, अरे आंबेडकरांचं नाव घेणं फॅशन नाही, तर आमच्यासाठी मिशन, भूषण आणि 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 फॅशन आहे म्हणायचं, आणि फॅशन आहे म्हणायचं, आणि फॅशन आहे, आणि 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 भैया, पॅशन आहे, आवड आहे आम्ही, कारण आंबेडकर नाव आमच्यासाठी श्वास आहे, त्याच्याशिवाय जगू शकत नाही. एवढं बोलतो, माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो. एकदा आवाज काढा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. जय भीम, जय भीम, जय भीम. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
दादा साहब आगे बढ़ो, दादा साहब आगे बढ़ो. भीम टायगर सेनेचा, भीम टायगर सेनेचा, भीम टायगर सेनेचा, भीम टायगर सेनेचा. कृतीचं दहन करतो आपण सर्व भीम टायगर सेनेच्या वतीने. भीम टायगर सेनेचा, भीम टायगर सेनेचा. आणि यानंतर फक्त एका मिनिटात एक गोष्ट सांगू इच्छितो. भीम टायगर सेनेला सरगड येथील आहेत, त्यांचा सन्मान दादासाहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो.